नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भुरकडवाडी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झालेत. मित्रांनो, आज मी सकाळी अपडेट दिली होती की बकासूर गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 4वर पळेल, परंतु मित्रांनो दुसरी चिठ्ठी होती गट क्रमांक 29मध्ये. या गटामध्ये बकासूर आणि पक्षा 10-10 ही जोडी पळाली. सुरुवातीला मित्रांनो गाड्या समान होत्या, परंतु निकाल रेषेवरती सुट्टा असा निकाल घेतला आहे तो पक्षाने आणि बकासूरने आणि गाडी आता सेमीला पात्र झाले. श्री गणेश लाईव्ह या चॅनलवरती जाऊन या मैदानाचा गट क्रमांक 29 बघू शकता. जबरदस्त असं स्पीड आहे बकासूरला आणि चिक्याला. तसं मित्रांनो पंचमहिंद केसरी सर्जा आणि अर्जुन गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 4वरून पडले, त्यासुद्धा जोडला चांगला स्पीड आहे. आलेल्या सर्व नंदींना आजच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि बकासूर आणि पक्षा तुफानाचा स्पीड लागला आहे, नक्कीच ही सुद्धा गाडी गुलाल घेईल. तसं मित्रांनो लखन आणि चिक्या ही सुद्धा गाडी जबरदस्त पळाली. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.